Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
संभाजी_महाराज पुतळा उभारणीच्या कामातील भ्रष्टाचाराविरोधात भीक मांगो आंदोलन. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी_महाराज यांचा पुतळा उभारणीच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत महाविकास आघाडी व सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं आज सोमवारी महापालिकेसमोर भीक मांगो आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष तुषार कामठे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संघटिका सुलभा उबाळे, अनिता तुतारे, माजी नगरसेविका विनया तापकीर, संभाजी ब्रिगेडचे सतीश काळे सहभागी झाले होते. भीक द्या भीक द्या, आमदाराला भीक द्या, आयुक्ताला भीक द्या अशा घोषणा दिल्या. पिंपरी चौकातून जाणाऱ्या वाहन चालकांकडे भीक देण्याची मागणी केली आहे. पुतळ्याच्या कामात भ्रष्टाचार केला आहे, पुतळ्याला तडे गेले आहेत, हे भीक आयुक्तांना देणार असल्याचं आंदोलक शंभू भक्तांनी सांगितलंय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं मोशी येथे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा शंभर फुटी पुतळा उभारण्यात येतोय. या पुतळ्याच्या कामात प्रचंड अनागोंदी होत असल्याची माहिती नुकतीच महाविकास आघाडी व सामाजिक संघटनांनी उघडकीस आणली आहे. पुतळा उभारणीचं काम प्राथमिक अवस्थेत असताना संभाजी महाराजांच्या मोजडीला तडे गेल्याचं समोर आलंय. याबाबत अनेक सामाजिक संघटनांनी रोष व्यक्त केलाय. या कामांमध्ये भ्रष्टाचार झाला असल्यानं कामाच्या गुणवत्तेबद्दल अनेकांच्या मनात शंका उपस्थित झाली आहे. त्यामुळे शहराच्या लौकिकाला देखील तडा गेलाय. अशा प्रकारच्या सत्ताधाऱ्यांच्या मस्तवाला कारभार थांबवण्यासाठी असा प्रकार पुन्हा होऊ नये यासाठी आंदोलन केल्याचं सांगण्यात येत आहे.
त्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार ह्या अत्यंत संतापजनक प्रकार आहे. मालवण राजकोट या ठिकाणी त्या ठिकाणच्या भ्रष्टाचारामुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा सव्वीस ऑगस्टला तो पडला. केवळ तो पुतळा पडला नाही तर महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान आणि अस्मिता त्या ठिकाणी पडली. त्यामुळं संपूर्ण शिवभक्तांमध्ये, शंभू भक्तांमध्ये प्रचंड अशा प्रकारची तीव्र भावना असताना चारच दिवसांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये संभाजीराजांचा शंभर फुटी पुतळा या ठिकाणी होत असताना त्या ठिकाणी दिल्लीहून जे पार्ट त्या ठिकाणी दीड वर्षापूर्वी आणले त्याला तडे गेल्याचं निष्पन्न झालं, ते संपूर्ण शहराने पाहिलं. असं असताना आयुक्त त्यांची बाजू घेऊन त्या ठिकाणी त्यावरती पांघरून घेण्याचा प्रयत्न आयुक्तांनी केला. आज आयुक्तांकडे आम्ही मागणी केली की त्या त्यांच्या त्यांचं जे वक्तव्य आहे त्याचा निषेध केला आणि आयुक्तांनी त्या संदर्भात शहराची माफी मागावी अशा प्रकारची मागणी केली. पुतळ्याची जी किंमत आहे ती बत्तीस कोटी कोटी सांगितलेली आहे. आमचं असं मत आहे की ती किंमत चुकीची आहे. पुतळ्याचे एक शिल्पकार राम सुतार आणि संबंधित धनेश्वर ठेकेदार आणि आयुक्त आणि त्यांचं प्रशासन हातात हात घालून या ठिकाणी पुतळ्याची वाढीव किंमत दाखवून या करदात्या नागरिकांच्या तिजोराची लूट करतात असं आमचं म्हणणं आहे.
जो पहिला चौतारा बनवला आणि त्यामध्ये सहा कोटी रुपये खर्च केले, दुसऱ्या चौताऱ्याला पंधरा कोटी रुपये खर्च केले, असा खर्च ते वाढवत चाललेले आहेत. पुन्हा या ठिकाणी नवीन एक शिल्प त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणच्या भ्रष्टाचारावरती पांघरून घालण्याचं त्यांचं काम आहे आणि त्या ठिकाणी अंडरपास करायचा आणि पुन्हा ते काम धनेश्वरलाच द्यायचं, अशा प्रकारचं षडयंत्र रचलं जातं आहे. आणि पुत छत्रपती शंभू राजांच्या नावाने अशा प्रकारे लूट करून या ठिकाणी आपले खिसे भरण्याचा धंदा जर कोण करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही.
म्हणजे धने धनेश्वर कंस्ट्रक्शनला हे काम न मिळावे अशी तुमची मागणी आहे का?
आमची स्पष्ट मागणी आहे की या सगळ्या प्रकरणाची पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे. धनेश्वर दोषी असेल तर त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, संबंधित अधिकाऱ्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, महापालिकेचा पैसा वाया गेला असेल तर तो त्यांच्याकडनं वसूल केला पाहिजे. अशा सगळ्या मागण्या आम्ही आयुक्तांकडे केलेल्या आहेत. आयुक्तांनी ऐकलं तर ठीक, नाही तर पुढच्या काळात शंभू भक्त आणि शिवभक्तांच्या प्रचंड रोषाला आयुक्तांना आणि त्यांच्या प्रशासनाला आणि इथल्या लोकप्रतिनिधींना सामोरे जावं अशा प्रकारचा इशारा आम्ही देत आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.